रशियाचे राष्ट्रपती vladimir putin यांना जो विरोध करेल त्याचा पुढच्या काही दिवसात गूढ मृत्यू होतो. आजवर पुतीन यांचे अनेक विरोधक असेच संपले. कुणी खिडकीतून खाली कोसळलं, कुणाला विषबाधा झाली, कुणी फासावर लटकलं, तेही जगाच्या कानाकोपऱ्यात. पुतीन यांच्या विरोधात बंड करणाऱ्या prigozhinचा नुकताच विमान अपघातात मृत्यू झाला. या मृत्यूनंतर पुतीन यांच्या विरोधात पुन्हा आरोप होऊ लागलेत. त्यांना विरोध करणारा एक एक जण असा का संपतोय याचं कोडं जगाला पडलंय. आजवर पुतीन यांच्या विरोधकांचं हे मृत्यूसत्र कसं झालं याचा हा थरारक आढावा. मंडळी नमस्कार, मी विलास बडे, तुम्ही पाहताय news eighteen Lokmat digital. Putin बलाढ्य रशियाचे राष्ट्रपती आहेत, सर्वेसर्वा आहेत. त्यांच्याबद्दल अनेक गूढ आहेत. त्यांच्यावर प्रेम करणाऱ्यांची जशी मोठी संख्या आहे तशीच त्यांच्यावर टीका करणाऱ्यांची सुद्धा मोठी संख्या आहे. जगातल्या अतिशय शक्तिशाली नेत्याच्या विरोधात काही महिन्यांपूर्वी रशियाचं खाजगी लष्कर वागनर ग्रुपचा प्रमुख yevgeny prigozhinनं putin यांच्या विरोधात बंडाचं निशाण फडकावलं आणि जगात एकच खळबळ उडाली. पुतीन यांनी हे सशस्त्र बंड हाणून पाडलं, पण पुढच्या काही दिवसातच prigozhinचा अपघाती मृत्यू झाला आणि त्यामुळे सगळ्यांनाच कोड्यात टाकलंय. कारण पुतीन यांच्या विरोधकांचा हा काही पहिला मृत्यू नाहीये. पुतीन यांना जो कोणी विरोध करतो त्याचा पुढच्या काही दिवसात गूढरित्या मृत्यू होतो, हे आजवर अनेक वेळा घडलंय. हे केवळ रशियात घडलंय असं नाही, तर जगाच्या कानाकोपऱ्यात जिथेही त्यांचे विरोधक असतील त्यांचा गूढ मृत्यू होतो. त्यामुळे पुतीन यांच्या भोवती संशयाचं धुकं अधिक गडद होत गेलंय. काही दिवसांपूर्वी भारतातल्या ओदिशामध्ये एक रशियन उद्योगपती पॉवेल एन्तो यांचा मृतदेह एका हॉटेलमध्ये सापडला. ते आपला पासष्टावा वाढदिवस साजरा करण्यासाठी भारतात आले होते. त्यांनी नुकताच पुतीन यांच्या युक्रेनवरच्या हल्ल्याचा विरोध केला होता. पुतीन यांच्या विरोधकांचं मृत्यूचं हे गूढ सुरू होतं नव्वदच्या दशकापासून. रशियाच्या नेमस्तोवची एकोणीसशे नव्वद मध्ये हत्या झाली. त्यांना पोस्ट सोव्हिएत संघाचं एक राजकीय तारा मानलं जात होतं. ते उपपंतप्रधान सुद्धा बनले. त्यानंतर लोक त्यांना राष्ट्रपती पदाचे एक भावी दमदार दावेदार मानू लागले. पण दोन हजार मध्ये पुतीन राष्ट्रपती बनले. त्यानंतर काही दिवसात पुतीन यांनी नागरिकांच्या स्वातंत्र्यावर काहीशी गदा आणली. त्याला नेमस्तो यांनी विरोध सुरू केला. एका आंदोलनानंतर त्यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. मार्केलो आणि अनास्तासिया बाबुरोवा मार्केलो एक मानवाधिकार वकील होत्या. त्यांना रशियन सैन्यातील मानवाधिकारांसंदर्भातील चेचेन नागरिकांचं त्या प्रतिनिधित्व करायच्या. त्यांनी पुतीन यांच्यावर अनेकदा सडकून टीका करणारे लेख लिहिले. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये एका अज्ञात व्यक्तीनं त्यांची गोळ्या झाडून हत्या केली. असंच आणखी एक हत्याकांड घडलं, सर्गेई मॅग्नेस्की यांचं. हे रशियाचे एक विख्यात वकील होते. दोन हजार नऊ मध्ये त्यांचा पोलिसांच्या कोठडीत मृत्यू झाला. त्यांना अमानुष मारहाण करण्यात आली होती. त्यांनी रशियातल्या टॅक्स चोरीच्या विरोधात आवाज उठवला होता. अलेक्झांडर हे सुद्धा पुतीन यांचे विरोधक होते. त्यांच्या अनेक भूमिकांवर टीका करणाऱ्या अलेक्झांडर यांचा काही महिन्यांपूर्वी मृतदेह सापडला. स्पेनमध्ये फासावर लटकलेल्या अवस्थेतला त्यांचा मृतदेह सापडला आणि जगभरात खळबळ उडाली. त्यांची हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला जातो. एना पोलितकोवस्काया एना पोलितकोवस्काया या नोवाया गॅझेटचे पत्रकार होती. त्यांनी पुतीनची रशिया हे पुस्तक लिहिलं. यात त्यांनी पुतीन यांच्यावर टीका केली. चेचेन्यात झालेल्या अत्याचाराबद्दल त्यांनी सविस्तर लिहिलं. अलेक्झांडर त्यांची सुद्धा हत्या करण्यात आली. अलेक्झांडर लिटविन्को हा एक माजी के जी बी एजंट होता. त्याचा मृत्यू सुद्धा एक कप चहा प्यायल्यानं झाला. दोन हजार सहा मध्ये एक कप चहा प्यायल्यानंतर तीन आठवड्याच्या नंतर त्यांचा मृत्यू झाला. लंडनमध्ये एका हॉटेलमध्ये अतिशय घातक अशा पोलोनियम टू वन झिरो हे विष देऊन त्यांना मारलं गेलं. रशियन एजंटनं त्याची हत्या केल्याचं तपासात समोर आलं. सर्गेई युशेन्को हे रशियात एक राजकीय नेता म्हणून नावारूपाला येत होते. अनेक आंदोलनं त्यांनी उभारली. अनेक आंदोलनं उभारणाऱ्या सर्गेई यांची मॉस्कोतल्या त्यांच्या घराबाहेर गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. पुतीन यांच्या विरोधकांचा हा एका मागोमाग एक गूढ मृत्यू होत असतानाच काही दिवसांपूर्वीच पुतीन यांच्या विरोधात बंडाचं निशाण फडकवणाऱ्या prigozhinच्या अपघाती मृत्यूनं सुद्धा पुतीन यांच्या भोवतीचं संशयाचं धुकं अधिक गडद झालंय. जगभरात सध्या पुतीन यांच्यावर टीका केली जातीये. यातल्या अनेक हत्यांचं गूढ अजूनही उकललेलं नाहीये. त्यामुळे पुतीन यांना विरोध करणाऱ्या लोकांचा मृत्यू होतो कसा हे गूढ अजूनही कायम आहे. आमची ही माहिती तुम्हाला कशी वाटली जरूर कळवा. तुर्तास धन्यवाद.